नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही बातमी आपणासाठी आनंदाची असल्यामुळे आपण ही बातमी व्हायरल करत आहोत. तर चला मित्रांनो, पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा जानेवारी 2026 चा महागाई भत्त्यात 2% वाढ संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर 11 डिसेंबरची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांना जानेवारी 2026 चा महागाई भत्ता म्हणजे DA 2% वाढ आली नवीन अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या वाढीच्या संदर्भातील सर्वात मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 26 पासून 2% वाढ मंजूर असून मिळणार आहे. करिता चला तर पाहूया या संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. जर अत्यंत महत्त्वाच्या बातमीचे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2026 ची पुढील महागाई भत्ता वाढ निर्धारित आहे. सदर महागाई भत्ता वाढ ही जुलै 2025 ते डिसेंबर 2025 या कालावधीतील जुलै 2025 ते डिसेंबर 2025 या कालावधीतील निर्देशांकाच्या आधारावर ठरवली जाईल. माहे जुलै 2025 चे सद्यस्थितीच्या पर्यंतचे माहे ऑक्टोबर 2025 च्या संदर्भात ऑल इंडिया ग्राहक निर्देशकाचा विचार केला असता निर्देशकामध्ये मोठी तफावत झालेली दिसून येत नसल्यामुळे यामुळे महागाई भत्त्यात मधील वाढ ही फार अत्यल्प आणि कमी असणार आहे. फायनान्शियल एक्सप्रेस या वृत्तपत्रानुसार जानेवारी 2026 चा महागाई भत्त्यात वाढ होऊ शकते आणि सदर वाढ 2% वाढ होईल आणि ही वाढ या वर्षातील सर्वात कमी वाढ असेल. यामुळे कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगामध्ये म्हणजे 7 पे कमिशन मध्ये जानेवारी 2025 व जानेवारी 2026 अशा दोन वेळेस फक्त 2% महागाई भत्त्याची वाढ करण्यात आलेली आहे.
ही सातव्या वेतन आयोगातील सर्वात कमी महागाई भत्त्याची वाढ समजली जाते. किमान 2% महागाई भत्ता वाढ असली तरीही केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किमान 900 रुपयाची वाढ होईल असे स्पष्ट होते आहे. आणि सदर महागाई भत्ता वाढ ही अधिकृत घोषणा पुढील महिन्यात केली जाईल. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या म्हणजे AICPI चा आकडेवारीचा विचार केला असता निर्देशांकांच्या किरकोळ स्वरूपात चढ आणि उतार होत असतात आणि दिसून येत आहे. आणि त्यामुळे चढ उतारामुळेच कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता हा फक्त 2%च मिळणार आहे असे एक्सप्रेस वृत्तपत्रात म्हटले आहे. यामुळे DA वाढ हा 2% पर्यंत कर्मचाऱ्यांना मिळू शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.